राज्याचं राजकारण सध्या ढवळून निघालंय. नाशिकमध्ये नुकतीच समोर आलेली हनीट्रॅप प्रकरणातील मोठी बातमी, जिथे तब्बल 72 आजी माजी पदाधिकारी आणि काही मंत्री अडकले आहेत, ती केवळ स्थानिक मर्यादेत राहिली नाहीये, तर थेट विधानसभा दणाणून सोडणारी बनली. आता हे सगळं प्रकरण गाजत असतानाच या प्रकरणाची जळगाव जिल्ह्यात पायमुळं असल्याचे दिसून आलेत आणि जामनेर तालुक्यातील praful lodha यांना honey trap प्रकरणी आता अटकही करण्यात आली. त्यांच्या अटकेनंतर संशयाची सुई मंत्री girish mahajan यांच्याकडे वळाली. आता त्यात भर म्हणून स्वतः एकनाथ खडसेंनीच या प्रकरणात उडी घेतली आणि girish mahajan आणि praful lodha यांच्या सोबतचे काही फोटोज पोस्ट करून गिरीश महाजनांवर थेट निशाणा साधलाय. पण या honey trap प्रकरणात अडकलेले आणि थेट मंत्री गिरीश महाजनांना गोत्यात आणणारे हे praful lodha नेमके कोण आहेत? त्यांचा महाजनांशी नेमका काय संबंध आहे? तसेच खडसेंनी केलेले ते आरोप खरेच आहेत का? समजून घेण्यासाठी आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. सध्याच्या घडीला राज्यात हनी ट्रॅपची चर्चा आहे आणि याच प्रकरणी चर्चेत आलेले 65 वर्षीय praful lodha हे मूळचे जळगावातील जामनेर तालुक्याच्या पहूर या गावचे. जामनेर तालुक्यात त्यांची एक समाजसेवक म्हणून ओळख आहे. पण समाजसेवेचा बुरखा घालणाऱ्या या लोढांनी एका 16 वर्षीय तरुणीला आणि तिच्या मैत्रिणीला नोकरीचा आमिष दाखवलंय आणि भूलताफा घालून त्यांच्यावर अमानुष अत्याचारही केले. तसेच त्यांचे अश्लील फोटोज काढून ते व्हायरल करण्याची धमकी दिली आणि कित्येक मुलींना जबरदस्तीने डांबून ठेवलं होतं, असा आरोप त्यांच्यावर आता होतोय. आता या प्रकरणाची माहिती मिळताच 3 जुलैला त्यांच्या विरोधात गुन्ह्याची नोंद झाली आणि त्यानंतर 5 जुलैला praful lodha यांना अटकही करण्यात आली. त्यानंतर 14 जुलैला त्यांच्या विरोधात अंधेरी MIDC police ठाण्यात पोक्सो बलात्कार, honey trap अशा विविध आरोपांखाली गुन्हा दाखल केलाय. तसंच जर या लोधांची आजवरची पार्श्वभूमी आपण बघितली तर अगदी काही वर्षांपूर्वी त्यांची आर्थिक परिस्थिती अगदी बेताची होती. मात्र मागील काही वर्षात त्यांची संपत्ती तब्बल 50 ते 60 कोटींच्या घरात गेली. म्हणजेच काय, तर त्यांच्या आर्थिक परिस्थितीत मागील काही वर्षात अगदी झपाट्याने वाढ झाल्याचं दिसून आलंय. यात जर आपण खडसेंनी केलेल्या आरोपांचा विचार केला तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे कधी काळी लोढा आणि महाजन यांच्यात अगदी मैत्रीपूर्ण संबंध होते. मात्र काही काळाने त्यांच्यातले ते मैत्रीपूर्ण संबंध बिघडले. ते दोघे एकमेकांचे विरोधक झाले. त्यानंतर काही दिवसांनी त्यांनी वंचित बहुजन आघाडीतून लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. त्याचप्रमाणे त्यांना 2024च्या लोकसभा निवडणुकीची उमेदवारी देखील मिळाली. मात्र त्यांनी आपल्या उमेदवारी मिळाल्यानंतर अवघ्या 5 दिवसातच माघार घेतली आणि फडणवीसांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला.
ज्या गिरीश महाजनांसोबत कधी काळी त्यांचे संबंध बिघडले होते, तेच त्याच महाजनांचे आता निकटवर्ती म्हणून ओळखले जाऊ लागलेत. त्यांच्यातले हेच मैत्रीपूर्ण संबंध दाखवून देण्यासाठी खडसेंनी महाजन आणि लोढा यांच्यासोबतचे फोटोज माध्यमांसमोर दाखवलेत. म्हणजेच खडसेंनी केलेल्या आरोपानुसार प्रफुल्ल लोढा आणि गिरीश महाजन यांच्यात सध्या चांगलेच मैत्रीपूर्ण संबंध आहेत असं आता पुराव्यानंतर तरी दिसून येतंय. खरं तर यापूर्वी देखील एकनाथ खडसेंनी आजवर कित्येकदा महाजनांच्या चारित्र्यावर संशय घेतलाय. त्यांची एक महिला IAS अधिकाऱ्यांशी अनैतिक संबंध असल्याचे आरोप त्यांनी केले होते. तसंच त्यांचे अनैतिक संबंध, अश्लील फोटोज आणि व्हिडिओज बाहेर काढण्याची धमकी दिली होती. आता हे हनी ट्रॅप प्रकरण या सगळ्या आरोपांपेक्षा कितीतरी पटीने गंभीर आहे. तेव्हा आता खडसेंनी केलेल्या या दाव्यानंतर प्रश्न पडतोय की जर प्रफुल्ल लोढा आणि गिरीश महाजन यांच्यात खरोखरच मैत्रीपूर्ण संबंध असतील तर ज्या हनी ट्रॅप प्रकरणात प्रफुल्ल लोढा गोत्यात आले त्या प्रकरणात महाजनांचा देखील हात असेल का? जळगावचं हे हनी ट्रॅप प्रकरण चर्चेत आल्यानंतर या प्रकरणात महाजनांचा संबंध दिसून आला तर त्यांचं मंत्रीपद जाईल की काय, याचं उत्तर येत्या काही दिवसात तुम्हालाही कळेल. तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.